Mumma Babu's Recipe आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण टिफिनसाठी चवळीची भाजी बनवणार आहोत आणि तेही कुकरमध्ये. तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, चवीला अप्रतिम लागते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपी बनवायला सुरुवात करू. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला chavali घ्यायचे, 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे, जेणेकरून त्याच्यातले मातीचे कण निघून जातील. शिवाय चवळीला पावडरसुद्धा लावलेली असते. त्यानंतर 10 ते 15 मिनिटांसाठी भिजत ठेवायचे. इथे आपण बारीक चिरलेला टॅमॅटो घेतला आहे, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, लसूण ठेचून घेतला आहे आणि कढीपत्त्याची पानं घेतली आहेत फोडणीसाठी. आता आपण झटपट फोडणीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण कुकरमध्ये तेल घातलेलं आहे. तेलामध्ये आपण मोहरी घातलेली आहे. तुम्ही जिरे मोहरीचा सुद्धा तडका देऊ शकता. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालायची आहे. कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये लसूण घालायचा आहे. आता हे सर्व चिन्ह छान भाजलेले आहेत. आता आपण बारीक चिरलेला टॅमॅटो घालणार आहोत. 1 चमचा लाल तिखट घातलेली आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये काही मसाले ॲड करायचे आहे. इथे आपण गरम मसाला टाकलेला आहे. आता आपल्याला यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि इथे आमचा स्पेशल गावचा काळा मसाला घातलेला आहे अर्धा चमचा. त्यानंतर आपल्याला chavali घालायची आहे. तुम्ही बघू शकता चवळीला छान जास्त वेळ भिजत ठेवण्याची सुद्धा गरज नाही. आता तेलामध्ये या फोडणीमध्ये आपल्याला 2 ते 3 मिनिटे छान परतून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. जितकी घट्ट पातळ आपल्याला भाजी हवी असेल त्यानुसार आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे आणि कुकर लावून घ्यायचं आहे. कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायचं आहे. 3 ते 4 शिट्ट्यानंतर तुम्ही ही भाजी बघू शकता छान शिजलेली आहे. आता यावरती आपण बारीक चिरलेला कोथिंबीर घातला आहे आणि आता आपण ही भाजी मिक्स करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता ही भाजी किती छान तयार झालेली आहे आणि chavaliसुद्धा एकदम परफेक्ट शिजलेली आहे. तुम्ही या पद्धतीने भाजी ट्राय केली नसेल तर नक्की खा, न खाणारेसुद्धा अगदी चाटून पुसून ही भाजी खातील. आता आपण ही भाजी एका डिशमध्ये काढून घेऊया. तुम्ही ही भाजी राईससोबत खाऊ शकता, भाकरीसोबत तर खूपच भारी लागते. आता आपण ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर तुम्ही ही भाजी राईससोबत खाऊ शकता, भाकरीसोबत तर खूपच भारी लागते. नसेल खाल्ली तर एकदा नक्की खाऊन बघा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर खाली जे लाईकचं बटन आहे ते नक्की प्रेस करा. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Mumma Babu's Recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.